संगीत दिघोळे कोण नाव आहे? कराड कोणाचं नाव आहे? हां, गेलेला सुशील का काय त्याचं नाव होतं? हां, बंडू मुंडे कोण आहे? बापू आंधळे कोण आहे? महादेव मुंडे कोण आहे? अरे तुम्ही तुमचेच माणसं मारता. हां, आणि इकडं संतोष देशमुखची बाजू आम्ही घेतली की म्हणता जातीवादी, अमके टमके. आणि हे काय 43-43 गुन्हे ज्यांच्यावरती आहेत, दरोड्याचे गुन्हे आहेत, 307चे मला वाटतं एक सलग गुन्ह्याची यादी आलेली, ते लोक तुम्हाला जवळ कशासाठी लागतात? कशासाठी लागतात? माणसं मारायला. मी अगोदरच मानलेलं आहे, माणसं मारायची एकाने, फिर्याद तिसऱ्यानेच द्यायची, आरोपी चौथे करायचे आणि जेलात पाचवे घालायचे. या अशा पद्धतीची जी आहे ती परिस्थिती परळीमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे.